कविता. कविता सुचते कशी? कोणाला अगदी चालता बोलता सहज कविता सुचू शकते. कोणाला विषय ठरवून ती विशिष्ट पद्धतीने रचावी लागते. पण काही कवितांच्या जन्माची गोष्ट वेगळीच असते. जगताना वाट्याशी आलेला एखादा अनुभव, डोळ्यांनी पाहिलेली एखादी घटना, प्रसंग सुप्त मनाच्या पटलावर उमटवत राहतो असंख्य आराखडे, ज्यामुळे मनाची कल्पनाशक्ती जागृत होते. मग उमगत राहते संवेदना, संवेदनेतून जाणीव, जाणीवेची होते भावना, भावना होते रूप विचारांचे, विचारांच्या वारुळातून बाहेर पडतात शब्दरूपी असंख्य मुंग्या. मुंग्या जशा एकामागे एक चालतात आणि ओळ तयार होते, तशीच शब्दांची बनते ओळ. ओळींचे लागतात अर्थ, अर्थपूर्ण ओळींची होतात कडवी आणि कडव्यांचीच साकारते कविता.